श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. या ठिकाणी हे पहा फवारणी चालू आहे. श्री स्वामी समर्थ. मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आजचा हा दुसरा दिवस आहे लागवडीचा. सुंदर वातावरण आहे. हे पहा डोंगराळ भाग, हा आमचा डोंगर आहे. आमचा डोंगराळ भाग आहे. हे पहा श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. हे पहा लागवड चालू आहे. सुंदर असं वातावरण आहे सकाळी सकाळी या ठिकाणी. हे पहा माझं घर आहे त्या ठिकाणी. समोर माझं घर आहे, ठिकाणी लागवड चालू आहे. समोर आहे ते माझं घर आहे, छोटंसं घर आहे. आम्ही शेतामध्ये राहतो. सुंदर असं वातावरण, जिकडे पाहावं तिकडे सुंदर सुंदर असे डोंगर आहेत. मी प्रत्येकाच्या लाईव्हवर जात असताना प्रत्येकाच्या लाईव्हमध्ये मला छान छान अशा इमारती दिसतात, परंतु माझ्या लाईव्हमध्ये म्हणलं की आम्ही डोंगराळ भागामध्ये राहतो असं हे आमचं गाव आहे. हे पहा जिकडे पाहावा तिकडे सुंदर असा डोंगर. हे पहा हिरवगार असा डोंगर झालेला आहे. श्री स्वामी समर्थ. आणि मी आता या ठिकाणी लाईव्ह घेत नाही, मला अजून लाईव्हचं हे आलेलं नाही, परंतु मला आनंद वाटतो. यूट्यूब म्हणजे आपला एक छोटासा छान परिवार आहे.
मला अभिमान आहे. यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार आहे. छान छान कमेंट करा. प्रत्येकाच्या लाईव्हवर जात असताना मी भरपूर फालतू कमेंट ऐकत असतो, परंतु कमेंट फालतू करण्यात काहीही फायदा नाही. सर्वांना हात जोडून विनंती आहे, छान छान कमेंट करा. ताई असो, दादा असो, त्यांना सपोर्ट करा. कारण की यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार आहे, आपली फॅमिली आहे. हा विचार करून प्रत्येकाने कमेंट करीत राहा. तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे पहा आमचे हे जमीन आहे. या ठिकाणी पहा लागवड चालू आहे. आता कांदा उपटण्याचं काम चालू आहे, रोप उपटीत आहे. त्या ठिकाणी मी चाललेलो आहे. हे पहा डोंगराळ भाग आहे, सुंदर असा डोंगर आहे. जिकडे पाहावा तिकडे सुंदर सुंदर इमारती असतात, परंतु माझ्या लाईव्हमध्ये जिकडे पाहावा तिकडे सुंदर असं हिरवगार जंगल आहे. हे पहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे माझं घर आहे छोटंसं, त्या ठिकाणी माझं घर आहे, तिथं माझं घर आहे. या ठिकाणी भरपूर कामगार आहेत, तुम्हाला मी दाखवतो. रोप उप-, उपटायचं काम चालू आहे, लागवड चालू आहे. हे पहा दोघं जण चाललेले आहेत. सुंदर असं वातावरण आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. चाललो आहे आळे फाट्याला, आत्ताच जाणार आहे आळे फाट्यावर. लागवडीचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट चालू आहे. हे पहा या ठिकाणी एक वावर आहे आणि हा डोंगराळ भाग आहे, सर्वांना दाखवतो. हे पहा असं वातावरण आहे, सुंदर वातावरण. त्या ठिकाणी मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी हे पहा रोप घेऊन चाललेलं आहे काका. हे पहा हे वावर आहे, हे वावर अजून खालचं वावर लावायचे आहे. सुंदर असं वातावरण आहे. या ठिकाणी लागवड चालू असताना खरोखर अभिमान वाटतो. हे भरपूर पाहुणे आलेले आहेत. या ठिकाणी सुंदर वातावरण झालेलं आहे. हे पहा कसा वाटला आमचा परिसर कमेंटमध्ये सर्वांनी सांगा. सर्व ताईदादांना विनंती आहे, कमेंटमध्ये सांगा आमचा परिसर कसा आहे, कसं वाटलं. कारण की यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार आहे.
छान छान कमेंट करा. हे पहा, हे पहा, सुंदर वातावरण आहे. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. हे पहा, या ठिकाणी रोप उपटायचं काम चालू आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे पहा रोप आहे. जिकडे पाहावा तिकडे सुंदर सुंदर असे डोंगर आहेत. मी प्रत्येकाच्या लाईव्हवर येत असताना मला जिकडे पाहावा तिकडे नुसतं उंच उंच इमारती दिसतात, परंतु आमचा परिसर डोंगराळ आहे. छान वातावरण आहे आणि छान छान लाईक करा, लाईव्ह करा, लक्षात ठेवा. धन्यवाद.